पण हे संकट मोचक गिरीश महाजन, सर हे वाक्य महत्वाचं आहे अमितजी, संकट मोचक गिरीश महाजन हे फडणवीसांचे संकट मोचक म्हणून ओळखले जातात. महाजन साहेब, तुम्ही आज इथं आलाय, मला तुम्ही मातंग समाजाचे संकट मोचक म्हणून या ठिकाणी पाहिजे आहे. आमच्या आमच्या आले का मला बोलू द्या ना, आगे कसं पडणार, आडवं तुम्हीच आहे. आम्हाला गिरीश महाजन साहेबांच्याकडून एक आश्वासन पाहिजे. मला तिसऱ्या एका व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे. या महाराष्ट्राच्या एकूणच विधानसभा विधान परिषदेमध्ये मातंग समाजाला मिळालेला एक आश्वासक आणि तरुण चेहरा म्हणजे माननीय आमदार अमित गोरखे साहेब या ठिकाणी आहेत. अमित गोरखे हा एक असा उदयोन्मुख नेता आहे की जो दिलेला शब्द पाळतो आणि समाजासाठी कुठेही लोळतो म्हणायची तयारी असलेला नेता म्हणजे आज अमित गोरखे आहे. आणि माझे मित्र आणि सांगली जिल्ह्यामध्ये ज्यांनी एक मोठी परंपरा राजकारणात निर्माण केलेली आहे त्या आदरणीय शिवाजीराव देशमुखांचे सुपुत्र आणि आमचे मित्र सतुभाऊ या ठिकाणी आलेले आहेत. मी तुमचे सुद्धा मनापासून आभार मानतो. मला आणखी एक नाव घ्यायचं आहे, नाव तर खूप घेऊ शकतो पण मला हे घ्यावंच लागेल. आमदार सुनील भाऊ कांबळेसाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. महाजन साहेब, आमदार सुनील कांबळे कधी समाजाच्या प्रश्नात उघडपणानं आलेले नाहीयेत. कधी फारस त्यांनी मातंग समाजाचा आहे हे सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे, पण ते कधी उघड फ्रंटवर आले नाहीत. पण आमच्या सगळ्या चळवळीतल्या माणसांचा, मातंग समाजाचा, सकल मातंग समाजाचा एवढा रेटा वाढला की आज सुनील कांबळे सुद्धा मातंग समाजाबरोबर या मंचावर इथं आलेले आहेत. सब आमच्या फक्त दोन चार मागण्या सांगतो. आमचं म्हणणं आहे की अनुसूचित जातीसाठी जे तेरा टक्के आरक्षण आहे, या तेरा टक्के आरक्षणातलं साहेब मांगाच्या, चांबाराच्या, व्हरलाच्या, ढोराच्या, टांग्याच्या पोराला केसवर सुद्धा आरक्षण मिळत नाही. मी केस डोक्याचा केस म्हणतोय, केसाची सुद्धा आम्हाला न्याय मिळत नाही, संधी मिळत नाही. आणि म्हणून आम्हाला आमचा वाटा मिळावा म्हणून गेली तीस वर्ष झालं मातंग समाज महाराष्ट्रामध्ये लढतोय.
गोखले साहेब असतील, आमचे रेड्डी साहेब असतील, मधुकर कांबळे साहेब असतील किंवा आमचा सोमनाथ असेल, या सगळ्यांनी ह्या प्रश्नावर आवाज उठवला, पण आम्हाला आरक्षण मिळालेलं नाही. मागच्या सरकारमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना एक आरक्षण अभ्यास समिती नेमली, ज्या समितीमध्ये मी होतो, आणि शब्द दिला होता फडणवीस साहेबांनी की जर का तुमचा अहवाल आला की आम्ही आयोग स्थापन करणार. आणि त्याप्रमाणे सर आमचा अहवाल दिला आणि पंधरा ऑक्टोबरला फडणवीस साहेबांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी, अजितदादांनी या सगळ्या आरक्षणाच्या अभ्यासासाठी न्यायमूर्ती अनंत बदर समितीची स्थापना केली. त्याला तीन महिन्याची मुदत दिली. साहेब तीन महिने होऊन गेले, बदर बी तिकडं बंदर बी तिकडं, अशी आमची परिस्थिती झालेली आहे. आणि आज आम्ही तुम्हाला हे म्हणतोय, या बदर समितीचा अहवाल येणार कधी आणि आमच्या समाजाला आरक्षण मिळणार कधी? तुम्हाला शांततेनं बोलून सरकारला समजत नाही, म्हणून वीराची भूमिका घेऊन मांगवीर या ठिकाणी जमलेले आहेत. हा आमचा इशारा आहे तुम्हाला की आज विधानसभेपासून तुम्हाला इकडे यावं लागलेलं आहे. पुढच्या विधानसभेला तुम्हाला इकडे यावं लागणार नाही, आम्हीच विधानसभेवर येणार आम्हाला जर आरक्षणाचं अबकडं नाही मिळालं तर. हा माझा शब्द आहे, हा गणपतचा शब्द आहे, हा लढणाऱ्या चळवळीतल्या माणसाचा शब्द आहे. आज आझाद मैदान आम्ही पॅक केलंय. जुलैचा अधिवेशन आणि विधानसभाचा रस्ता आम्ही पॅक केल्याशिवाय आम्ही गोरखे राहणार नाही. त्यामुळे आमची विनंती आहे, तुम्ही संकटमोचक आमचेच व्हा. बदर समितीचा अहवाल जून पर्यंत येऊ द्या. सर जून पर्यंत आला नाही तर नोकर भरती तुम्ही जर केली तर मागाच्या पिढ्यांनी काय बोंबलत बसायचं का? म्हणून आमचं म्हणणं आहे, जोपर्यंत आरक्षण वर्गीकरणाचा निर्णय होत नाही तोपर्यंत या महाराष्ट्रात नोकर भरती आम्ही होऊ देणार नाही, हा आमचा संकल्प आहे. आम्ही रस्त्यावर बोलणार, आम्ही रस्त्यावर बोलणार. आणि सुनील भाऊ तुम्ही आणि अमित गोरखे सतुभाऊ तुम्ही सुद्धा विधानसभेत आमचं हे दुःख मांडावं अशी आमची इच्छा आहे. आमची दुसरी अभि अतिशय जिव्हाळ्याची बातमी आहे, आम्हाला आरक्षण दिलंय बाबासाहेबांनी, आम्हाला आरक्षण दिलंय संविधानानं, पण साहेब आमच्या जागा बोगस लोक घेऊन चाललेले आहेत,
साहेब, जोश आलाय.
आमच्या जागा बोगस घेतायत. मी नावं घेतो साहेब.
अण्णाभाऊंना स्मार अण्णा
सर लातूरची खासदारकी डॉक्टर शिवाजी काळगेंना दिलेली आहे, जागा एस सी ची आहे आणि डॉक्टर काळगे लिंगायताचा आहे, बेडा जंगलचं सर्टिफिकेट घेऊन तो खासदार झालेला आहे.
उमरग्याला स्वामी आमदार आहे साहेब, तो लिंगायत आहे, आमच्या जागेवर निवडून आलेला आहे. माळशिरस मध्ये उत्तम जानकर धनगराचा आहे, खटकाचं सर्टिफिकेट घेऊन तो आमदार झालेला आहे. फलटणमध्ये सचिन पाटील आमदार आहे, धनगराचा आहे तो, खटकाचं सर्टिफिकेट घेऊन तो आमदार झालेला आहे. साहेब, ह्या बनावट जात पत्रांच्या आधारे जर दलितांचे राजकीय हक्क जर जात असतील तर आम्ही काय करायचं सांगा. याच्यावरती सुद्धा आपल्याला सर आमचं हे संकट आहे, तुम्ही संकट मोचक म्हणून आलाय. आमची तिसरी जिव्हाळ्याची मागणी आहे आणि सहज जमलेल्या लोकांसाठी सांगतो, ही मागणी भारतातला जर कुठला मांगानं पहिली केली असेल तर मच्छिंद्र सकटेने ही मागणी केलेली आहे, अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न मिळालं पाहिजे. आज ही मागणी आमची मागणी महाराष्ट्राची मागणी झालेली आहे. त्यामुळे साहेब अण्णाभाऊंना भारतरत्न देण्यासाठी आज अखिल भारतीय साहित्य संमेलन दिल्लीत झालं, साहेब अण्णाभाऊंचा सन्मान आपण मुंडे आपल्या फडणवीस साहेबांनी केला, तर त्यांना भारतरत्न मिळावं हे आपलं म्हणणं आहे. तुम्ही आरटी स्थापन केली माग, आम्ही आनंद उत्सव केला, पण साहेब आरटी मला काहीच नाहीये, घंटा नाही आरटी मध्ये, आम्ही काय करायचं सांगा. आरटी सक्षम करा. अण्णाभाऊ साठे महामंडळ दहा वर्ष बंद पडलंय. एक हजार कोटी मांगांसाठी एकदा बाजूला काढा साहेब, सगळा महाराष्ट्रातला मातंग समाज फडणवीस साहेबांना दुवा दिल्याशिवाय राहणार नाही. एकदा मांगाच्या नावाने एक हजार कोटी महामंडळात टाका. आणि आमची सेकंड लास्ट मागणी जी आहे अॅट्रॉसिटी ऍक्टची, साहेब त्या अॅट्रॉसिटी ऍक्ट मध्ये असं झालेलं आहे, सात वर्षाच्या आतली जर शिक्षा असेल तर नॉन कॉग्निजेबल गुन्हा झालेला आहे. त्यामुळे आमच्या महिलांच्यावर अत्याचार होतात, दलितावर अत्याचार होतात, पण पोलीस लोक म्हणतायत एका दिवसात त्याला जामीन मिळतोय. साहेब अॅट्रॉसिटी ऍक्टचा कायदा कठोर केला पाहिजे, हे एक आमचं आपल्याला म्हणणं आहे. आणि या सगळ्या आमच्या संकटाचं मोचक म्हणून आज तुम्ही इथं आलेला आहात. आणखी माझ्याकडून जर काही मुद्दे राहिले असतील तर माझे मित्र सुनील भाऊ बोलतील, अमित गोरखे बोलतील. जाता जाता फक्त एकदाच सांगतो, माझे मित्र म्हणून माझाच एकेकाळचा सहकारी गणपत भिसे, अंगद वाघमारे, आमचे नामदेवराव साठे आणि तमाम चळवळीतल्या माणसांनी जे साथ केलेली आहे त्याबद्दल सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. जून पर्यंत जर प्रश्न सुटला नाही तर जुलैमध्ये विधान भवनावर जायचा एवढाच एक शब्द देतो आणि थांबतो. यानंतर अमित गोरखे साहेब दोन मिनिटं बोलतील.